रिंकू, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मला माफ कर. नाही मनीष, मी तुम्हाला माफ नाही करू शकत. तुम्ही 2 दिवस त्रास दिला. अरे बापरे. रिंकू, मी कामात खूप व्यस्त होतो, ऑफिसचं खूप काम होतं निपटायचं. याच्या पुढे एवढा व्यस्त मी कधीच राहणार नाही रिंकू, मला माफ कर तू. I love you Rinku. अरे बापरे, पाय ना रिंकूचा नवरा किती चांगला आहे. 2 दिवस फोन नाही केला, माफी मागायला आला. 2 दिवस, 2 दिवस फक्त. माया नवऱ्यानं लग्न झालं तेव्हापासून मला त्रास दिला, तर एक दिवस माफी नाही मागितली. माय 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 माय. पाय ना, सासूच्या घरी येऊन माफी मागितली, तर स्वतःच्या घरी कितीक माफी मागत अशील. देवा, नशीबच पाहिजे रे देवा. मया नशीब पाय, फुटक्या भांड्यासारखं. देवा, कुठे गेलता रे देवा तू? मया नशीब लिहितांनी मले कसा नवरा दिला रे बापा. ते जीवनात कोणी कसंही असो, पण नवराच चांगला पाहिजे बापा. त्याच्या मागं सगळी जिंदगी असते. रिंकूचं पाहून पाय, किती चांगला नवरा आहे रिंकूचा. आई तरी म्हणतात असं अन तसं अन तसं. सविता कुठे गेली? सविता, आई आल्या वाटते. आई, इकडेच आहे आई मी.
सविता, मी कनी अर्ध्या घंट्याने येतो. सुषमा लय फोन करून राहिली, कपडा घेणार म्हणते. शांताबाई ये 5 मिनिटं, ये 5 मिनिटं. मला वाटते रिंकूच्या घरचे पाहुणे आले.
हा बाई, तुम्हाला दिसले नाही काय? तुम्ही कुठे गेलते?
मी ओवी ओजसले गेलती ना शाळेंदी घेऊन. पाहुणेला बसू दे, चहा पाणी दे. मी आलीच मग स्वयंपाक करून दोघी जणी आपण सासू सुना जेवण करायला देऊ.
आई, स्वयंपाक बनवतो आई मी, नाही तर मला टिफिन बनवा लागतात आई. चला, स्वयंपाक करतो आई मी. सांगा पाहुणेले स्वयंपाक बनवतो म्हणून.
सविता, मी सांगू का पाहुणेले? तूच म्हण ना भाऊ जेवण करून जागा म्हणून.
आई, मला शरम लागते आई. रिंकू ताईले ते माफी मागू राहिले आई, आणि ते काय म्हणतात ना, I love you असं काहीतरी म्हणून राहिले आई. मला शरम लागते आई, मी काही जात नाही त्याच्या दोघांच्या पुढे आई.
सविता, बरं काही सांगते, आलीच मी. रिंकूले मी सांगतो फोन करून, रिंकू पाहुणेले जेवण करून पाठवतो म्हणून. थांब बाई, चला जाईन पाहुणा. थांब सविता, फोन करतो पहिली मी रिंकूले.
आई, राहू दे, मी जातो.
तेच तर म्हटलं मग, जाय तू, काही नाही होत सविता. आता मला चांगलं वाटत नाही सासू आम्ही, तुला काही नाही वाटत, भावजई असतो तर. जाय भाऊ म्हणा जेवण करून जा जा. मी गेली की आली सविता.
चल, आपल्या घरांनी जायची काही शरम नाही आहे. आई समोर म्हणा लागलं तसं, आईले वाटलं पाहिजे लाजी शर्मीची सून आहे म्हणून.
रिंकू, माफ केलं ना आता? वा वा दादा, माफ नाही केलं तर काय तर, शेवटी आपलं घर आपलंच असते. कोण्या लेकीबाईचं आईच्या घरी राहिल्यानं बरं होत असते काय? राग हा दोन दिवसाचाच असते. हो सविता वहिनी. वहिनी, आम्ही येतो बाहेरून. नाही नाही, मी तर तुम्हाला जेवण करायसाठी म्हणाली आली. स्वयंपाक बनवतो तुमचा दादा. वहिनी, स्वयंपाक नका बनवू माझा आणि रिंकूचाही नका बनवू. आम्ही हॉटेलमध्ये चाललो जेवण करायसाठी रिंकूले घेऊन. आणि तिकडच्या तिकडून शॉपिंग पण करून येतो सातव्या महिन्याची. शांता मामी गेल्या होत्या काय ब्राह्मणाकडे तारीख काढायला? नाही, आज जातो म्हणत आई. ठीक आहे ना, मग तुम्ही सामान सुमान घेऊन ये, सांगतो मी आईले. रिंकू, चल रिंकू. पाय ना रिंकू, नवऱ्यांची किती गुण पटवून बी पाहत नाही. वहिनी तुम्ही चलता काय की काही? हा हा, जग हे स्वार्थी आहे ना. आपण दुसऱ्याचा विचार करतो पण आपला विचार कोणी नाही करत. सविता, मला तिकडे ऑफिसला जायला उशीर होऊन राहिला आणि तू इकडे मस्त गप्पा करत थांबली. कोणाशी केल्या गप्पा मी? जीपीले तुमच्या हाड आहे की नाही आहे? हा, काही तोंडातून बोलत राहता तुम्ही, तोंडातून बोलत राहिले. पाय ना लोकांचे नवरे कसे आहेत तर. तुमचा जवळ पाय ना कसा तुमच्या बहीणची कदर करते. तुम्ही गेली काय कदर तशी माहीत जीवनात कधीतरी? सविता, लोकांना झुरल्यानं बरं नसते होत. मया तर बरं होत नाही, पण तुमचं पाय ना कसे नवरा बायको चांगले राहतात. दुसऱ्याचं पाहून आपलं मन झुरते की देवा आपला नवरा पाय कसा आहे. झालं मग घे ना एखादा नवरा करून. मला काय म्हणतं काही? राजा, तसे संस्कार जर असते ना आमचे, आता लगू पयाली असते मी, आता लगू दुसरा नवरा करून बसली असती. पण आमचे संस्कार तसे नाहीत ना, लेकरं बाकराचा विचार करतो ना आम्ही. चल सविता, किती काही बोलून फायदा नाही. मेचे डब्बे बनवा लागतात, रिकामी नाही आहो मी. ऑफिस जॉईन करायला लागते आजपासून. बायकोला गेला हॉटेलमध्ये जेवण करायला घेऊन दिवस असल्यावर. मला तर साधा पाणीपुरी खायला नेत नाही. मन ते झुरत. तेही बायको होय, मी बी बायको हो. चल, अक्षय वाट पाहून राहिला असेल. जातो मी दुकानात. जाऊ दे नवऱ्याले आलू पोंगे केले.
पाय बबली, तू घरी? आम्ही तिथे सगळं तुझी वाट पाहून राहिलो. बबली, काय झालं? कोण नाराज आहेस तू? सर्वजण ते कपडे घ्यायले दुकानापाशी उभे आणि तू आली नाही अजून. कोण? जवळ बा कुठे गेले?
जाऊ दे अक्षय, ते गेले ऑफिसात. ऑफिस जॉईन केलं आजपासून.
माझा पहिला दिवस आहे म्हणत ऑफिसचा. मी किती म्हटलं त्याले, उद्यापासून करा, उद्यापासून करा, नाही म्हणत. उद्यापासून दुसरा लागून जाईल म्हणून म्हणत मला अर्जंट आहे जाणं.
बबली ताई, जाऊ दे ना मग, तू आस ना, एवढं सिरियसली नको घेत जाऊ कोणती गोष्ट. तुला सांगितलं का नाही मी? चल तू चल, चल लवकर, गाडी आणली मी, लवकर ये बाहेर.
जाऊ दे आता, मी सांगतच नाही. हा सविता, त्या फोन नाही केला का शांताबाईले? सुषमा, फोन घेऊन केला माय, आता येऊ की नाही येऊ? काही काळजी नको करू आता. कुठे गेला पोरगा? का पोराची आई नाही आली काय? सगळे जण आले, येऊन राहिले ते. सुषमा काकू पाहिजा, अक्षयने सांगितलं होतं आम्हीच कपडे घेतो म्हणे, तुम्ही काही काळजी नका करू. नाही नाही काकू आता म्हणतील, पहिलेच तर त्याने विरोध दाखवला होता म्हणून तुम्हाला सांगून देतो पहिले. राणी, तू काहीच काळजी करू नको, मी करतो बरोबर.
चल बाई, सुषमाला फक्त सांगतो मी येतो म्हणून, बाकी वापस चालली येतो.
शांते, कुठे चालली हो घाई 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 घाई?
कुठे नाही शकू ना बाई, राणीचा कपडा घेणार तर बोलावलं साडी घ्यायसाठी चालली मी.
शांते, ये ना माय घरी, पाय ना माय सुनीचा पाय मोडला ना माय, पडली मैसून पाय घसरून.
माय बाई, कोण मनीषा?
नाही ना माय, सुलोचना पडली, पाय बांधून आणला माय दवाखान्यातून, एका जागीच बसेल आहे हो मैसून.
येईन शकू ना बाई, घे म्हणा कर्माचे फळ तुले सुलोचना इथंच भोगा लागतात, कुठेच नाही जा लागत. चल राणी बी वाट पाहिन.
सुलोचना, बरं वाटते आता? हाव शंकर, बरं वाटते. तुम्ही गेले नाही वावरांदी अजून? मी विचार करून राहिलो तुले बरं नसेल आजच्या दिवस घरीच राहतो, गोळ्या औषध आणतो. तू लय काळजी वाटून राहिली सुलोचना मला. नाही नाही शंकर, काही काळजी नका करू तुम्ही, मीच बरी आहे आता. जा ना तुम्ही मग, काय तुमचं काम पाडता, जा वावरांदी जा, काही काम पडलं की तुम्हाला फोनच करतो मी. पाय मग फोन करजो, तसं मी आईले सांगूनच देतो. ठीक आहे मग येऊ. हा हा या तुम्ही. मनीषाने स्वयंपाक केलाच असेल, डबा घेऊन जातो. अरे दादा, कुठे चालले तुम्ही? मनीषा, मी वावरात चाललो, सुलोचना म्हणते जा म्हणते, तब्येत चांगली आहे म्हणते आता. दादा, कशा गोष्टी करू राहिले तुम्ही? तुमची धर्मपत्नी, तुमच्या धर्मपत्नीले पाय मोडला, तुम्ही थांबत ना, कामं तर जिंदगी भरायचीच आहेत शंकर दादा, तसं नका करू. आम्ही बी घरी नाही ना, आम्ही चाललो पाणीपुरीच्या दुकानांदी, पप्पू आणि मी पाणीपुरी विकायसाठी. मनीषा, तू चालली काय? हो पप्पू तर म्हणत की आज दुकान बंद ठेवतो मी. अरे सुलोचना ताई, कशा गोष्टी करता तुम्ही? आता आता पाणीपुरीची लाईन लागली, रेग्युलर असला तर गिऱ्हाईक खुश राहतात. तुम्ही 2 दिवस सुरू 2 दिवस बंद केलं की गिऱ्हाईक नाराज होतात. म्हणून पप्पूले मीच म्हटलं चला म्हटलं आपण दोघं नवरा बायको दुकान उघडू.
सुलोचना ताई, शंकर दादाला बसवा नाही तसा. शंकर दादा तुमची काळजी घेतात. कसं नवरा नवराच असते शेवटी. चला मग करा आराम. शंकर दादा जाऊ नका तुम्ही वावरात. सुलोचना ताई कितीही म्हणू द्या, तुम्ही घरीच राहा. ठीक आहे मनीषा. का हो? बस तरले माझ्या नवऱ्याले म्हणते मापाशी बस, आणि तिच्या नवऱ्याले धरून देते वावरांदी. वा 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 वा, थांब म्हणा तू, असं सारखं करतो तुले, तूही म्हणशील कोणाशी पाला पडला माया. सुलोचना आण चिठ्ठी, गोळ्या आण तुम्ही. काही गरज नाही गोळ्यान गिळ्या आणायची. तुम्हाला सांगा ना वावरात जा म्हणून. मग डोकं दुखत का तुम्ही अजून घरी? सांगा लवकर की मला चैन पाहू देता. मला माहिती आहे ना नवऱ्याला ठेवत नाही म्हणून. इले नवराने बरा दिसत, इले देर बरा दिसते. तू म्हणशील चल मी वावरात रिकामा नाही याव, लय काम आहेत ना मांग. मनीषा चल डबा भर माया.
हो दादा या.
पप्पू कुठे गेले पप्पू? तिले चालले दुकानात घेऊन. मी सांगितलं बरं दुकान बंद ठेवा 2-4 दिवस, मला चलता आलं की मग मी येत जाईन. हाव हाव म्हणत मले, आणि आले बी बायकोच्या चाटींदी. पप्पू काय झालं सुलोचना ताई? कोण पप्पू पप्पू करून राहिले? शंकर दादा का शंकर दादा करा ना. मनीषा मला माहित आहे तू डावखोरी आहेस म्हणून तुला नाही आवाज देऊन राहिली मी. सुलोचना ताई मला नाही देऊन राहिले, पण माझ्या नवऱ्याला आवाज देऊन राहिले ना तुम्ही. सांगा मी तर बोलीनच ना. घरी नाही येत ना ते, आलू आणायला गेले अडतीन दी दुकान उघड्यासाठी. बोंबलनं सावे तो किती काही ना त्या दुसरा पाय मोडीन या नावाची मनीषा नको म्हणून. माझ्या नवऱ्याला ते बिचकून राहिली.
जाऊ दे बाई, कपडे घेऊ की नाही घेऊ मला काही मन नाही लागत नाही. रस्त्यातूनच वापस चालली आली मी. जवळ याला घरी पोरीचा धिंगाणा होऊन राहिला. काय करतो लोक जाणते जाऊन. नाही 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 नाही.
शांते कुठे गेलती तू?
चिंतेजी बाबा मी गेलती तिकडे, राणीचा कपडा घेणार आहे तर जातो म्हणू, पण नाही अजून मनात विचार केला तुम्ही बी घरी नव्हते, जवळ बाई गेलात घरी, वापस आली मधातून. आता जाऊ नका कुठे, स्वयंपाक करतो मी आणि जवळ संग जेवण करता.
आले काय रिंकूचे पाहुणे?
आले आले, स्वयंपाक करतो मी, घरीच थांबा आता. अरे जवळ बा कुठे चालली तुम्ही? रिंकू कुठे चालली तू?
काही नाही मामीजी, आम्ही येतो बाहेरून शॉपिंग करून. रिंकूच्या पसंतीनं साडी घेतो, रिंकूच्या पसंतीनं सर्व सामान घेतो 7व्या महिन्याचं, आणि तिकडूनच रिंकूले हॉटेलमध्ये घेऊन जातो जेवण करायसाठी.
नाही नाही, बाहेरचं खाणं चांगलं नसते अशा याच्यांदी. रिंकू बेटा तुला सांगितलं ना बाहेरचं खाऊ नये म्हणून.
काही नाही मामीजी, चालते रिंकूले सवय आहे, आम्ही नेहमी हॉटेलमध्ये जेवण करायला जात असतो. रिंकू तू सांगितलं नाही का आईले?
नाही मनीष, आई कल्ला करते ना म्हणून नाही सांगत मी आईले.
चला मामीजी येतो. तुम्ही एक काम करा, ब्राह्मणापाशी जा आणि 7व्या महिन्याची तारीख काढून घेऊन ये.
ठीक आहे, आणतो मी तारीख काढून.
चल रिंकू पाहिजे आरामशीर.
हा हा येतो मी, चल तेव्हा आई, चल येतो मी.
शांती, तुला भली बोंबलस, तिच्या घरी असा आहे, तिच्या घरी तसा आहे, नवरा तिचा असा आहे. पाहि ना किती चांगला नवरा आहे. कोण तू चांगल्याले वांगलं आणि वांगल्याले चांगलं करत रे शांती.
तुम्हाला माहिती आहे का चिंतेचे बाबा, तिची सासू किती डेंजर आहे माहिती आहे का? तिचा सासरा सांगायला आलता, सामान आणून देतो तुमच्या घरी सातवा महिना करा. माहिती आहे का तुम्हाला काही?
शांती, ताटवाळ मले भूक लागली, ये लवकर.
आली आली, चल बाई स्वयंपाक पाण्याचं पाहतो. जवळ बाच्या मी कपडा घ्यायला नाही गेली. आली नसती तर पुरली असती वापस, पण असं वाटलं असतं हे जेवण करतील सून म्हणे सगळं मा भरोसा सोडून देते माझी सासू, हिंडते गावांदी. जाऊ दे आता, तिला हातभार लावू लागतो.